आज भारत देशामध्ये किती वाईट आणि किती बेकार आणि किती लाजिरवाण लाजिरवाणीची गोष्ट आहे. कारण मी जिथं सत्य आहे, जे धर्म माणसाला धर्म नाही शिकवणारा, माणुसकी शिकवणारा, मार्ग देणारा जे बुद्ध, ज्या बुद्ध लेणी जे आम्ही पाहिलो मध्ये, तर मध्ये ज्यावेळेस बुद्ध लेणी पाहतो, लेण्या काही त्याची मोडतोड केलेली आहे, तर ते पाहून अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं आहे, वाईट वाटतंय मनाला, पण नाविलाज आहे, काय करणार. म्हणून हा मी एक छोटासा व्हिडिओ टाकत आहे, तर तुम्ही बघा, कारण आज अशी परिस्थिती होत चाललेली आहे. जर आपण शांत राहिलो, जाऊ द्या काय व्हायचं ते होऊ द्या, तर ते त्याचा फायदा वरचीवर. आज देशात काय होत चाललंय, आज खऱ्याचा न्याय नाही, खऱ्याची दुनिया राहिली नाही, वाईट वाईट परिस्थिती होत चाललेली आहे. कारण या देशात अनेक संत होऊन गेले, तुकाराम महाराज, गाडगे महाराज, संत रोहिदास, अनेक जे संत होऊन गेले, विचार सांगितले गेले, त्यांनी विचार सांगत होते बुद्धांचे, माणसाला मार्ग दाखवित होते. पण ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी बुद्ध सांगितला, जर सांगणाऱ्यालाही संपवलं, संतांनाही संपवलं. संत तुकाराम महाराज यांच्या गाथा इंद्रायणी नदीत टाकल्या गेल्या. संभाजी महाराजांनी बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला, त्यांना सुद्धा मारलं गेलं, अक्षरशः त्यांचे तुकडे तुकडे करून मारून टाकण्यात गेलं. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य उभा केलं, सगळ्यांना धरून चालणारे होते. परंतु जो जो चांगल्या सत्यानं बाजूनं चालेल, तर आज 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 आपल्या भारतामध्ये का आहे सत्तेत चालत नाही. जो माणूस सत्तेत आहे सत्ता चालत नाही, पण जिथं खोटं आहे तिथं खोटं चालतंय, मग तिथं मग सगळेच त्याला स सपोर्ट करतात. वरूनच अशी परिस्थिती आहे. तर मला हे सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, कारण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कारण त्यांनी शांत बसून आपण जे निमूटपणे सहन करतो, तो माणूस जो गुलामगिरी करतो पण जे अन्याय सहन करतो तो गुन्हेगार जास्त ठरू शकतो, हे बाबासाहेबांचं पहिलं वाक्य आहे. पण आजही बदा आजही बघा बुद्धगया या ठिकाणी काय परिस्थिती आहे, किती वाईट परिस्थिती आहे. तर ज्या लेणीमध्ये मी पाहिलेलं आहे ते तुम्ही छोटासा व्हिडिओ बघा, बघत राहा. चला मी दाखवत आहे.
बघा किती वाईट, किती बेकार परिस्थिती आहे. बघा, हा बघा बघा किती वाईट परिस्थिती आणि किती बेकार आहे. सगळं त्यांचं मुंडकं तोडलं, ते मोडतोड केलेली आहे सगळी. बघा.
सर थोडे.
किती छान, किती मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. हा बघा बघा बघू शकताय. हा बघा, हा बघा. <laughs> काय काय हे बघा. बघा मुंडकं क मुंडकं हे झालं, तोडलं गेलं किंवा हात छाटले गेले. आज काय वाईट वाईट परिस्थिती आहे. अरे ज्या महामानवानी ते मार्गदाते होते, ते विचार मोक्षदाते नव्हते पण मार्गदाते होते, आज त्यांना जगाने स्वीकारलं. पण आज भारतानं मात्र जे मेन आहे तर चार दोन बोटां मोजणे इतके, आज त्या भडव्याने संपवलं हा धम्म, हा विचार. आज काय गोष्ट लाजवांची आहे. बघा, बघितलाव ना? हां, पण हिऱ्याची, सोन्याची काय हिऱ्याची मूर्ती घेऊ शकतो, हिऱ्या मोत्याची. पण ज्या पहिल्याच्या लोकांनी दहा दहा पिढ्या गेल्या मूर्त्या व लेण्या कोरायला अशोक सम्राटाच्या काळामध्ये, दगडामध्ये दगडाच्या पाषाणाला घडवायला त्यांना कितीतरी पिढ्या गेल्या, पण आज हे कोणी घडू शकणारही नाही आणि घडणारही नाहीत. आणि जे आहेत ते लेण्यास राहणार आता ते जर आपण ज जपून ठेवण्याचं काम करीत नसेल तर मग काय आहे? आज सगळं काय भेटतं. मी म्हणतो ना, सोन्याची नाही हिऱ्याची मोठी भे हिऱ्याची मूर्ती भेटल, परंतु हे अशा जे खाणी दगडातल्या आज त्यांचे बघा किती आज विहार टाईप किती डिझाईन भारी भारी काढलेली आहे. मध्ये किती आवाज सुंदर येतोय, गार वाटतंय. अहो जे एका एखाद्याला शुगर बी पी झाला तर तो शुगर बी पीतून तो आजार त्याचा बरा व्हावा, हे असे टाकलेले आहेत. तर किती भारी आणि किती छान वाटतंय. म्हणून कारण फक्त मी छोटासा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचं काम करत आहे, कारण मी काय मी एक समाज प्रबोधनकार आहे. विचार महामानवांचे समाजापर्यंत पेरण्याचं काम करत आहे. पूर्ण जीवन हे समाजकार्यासाठी मी वाहून घेतलेलं आहे. कारण चांगलं काम करताना खूप अडचणी अड अडचणी येतात, अडथळे येतात. मग ते आपल्या घरातून असो किंवा नात्यागोत्यातून असो, समाजातून असो, पण एकच मी ठरवलं आहे, हा प्रबोधन, हा समाजकार्य करायचं. आणि मी गावोगावी जाऊन हा विचार, हा धम्म, हा विचार पेरत आहे, सांगत आहे. भलं यश नाही आलं चालेल, कोणी ऐकू ना ऐकू. आणि माझा व्हिडिओ मी व्हिडिओ म्हणून मी जे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, मीही असे प्रबोधन केलेलं टाकत असतो. किंवा कुठं काय झालं, कुणाची मुलाखत झाली, कुठं स्थळाला भेट दिली ते टाकतो, कुठं विहारात कुठं कुण्या ठिकाणी गेलो ते टाकत असतो. पुन्हा माझी थोडी कला, माझी ॲक्टिंग, माझे जे काय आहे अंगात अंगातले गुण मी समाजापर्यंत दाखवण्याचं काम करीत आहे. कारण माणसाला आनंदित हे करणं माझं काम आहे आणि माझं हे दाखवणं पण हे माझं काम आहे. म्हणून मला हे माझं काम मी करत आहे. आणि माझे काही लय असे ॲक्टिंगबाज किंवा लय असं फसवा फसवी किंवा काहीतरी आल हलतो फालतो हा विचार नाहीत माझे. साधे सिंपल आहेत, पण ह्या गोष्टी पटत नाहीत. चला, मला एवढंच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. चला, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संत, जय भीम. चला.